मित्रांनो, आजच्या मैदानात मामांनी बैल आणला, मामांनी नियोजन केलं आणि गुलालात राहिला आणि नंबर पण केला. 4 नंबरचा मानकरी झाला आज. त्याचे मालक पण आहेत, मामाचं नियोजन असतं. मामा, आज या पेडगाव मैदानात भरपूर बैल आली, आज गुलालात बैल राहिला आणि 3-4 नंबरात पहिल्या बैल बसला. आज काय सांगायचं बैलाचं वैशिष्ट्य?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल पळतोयच आहे आणि जिथं त्याला चांगला पायरा असेल तिथं गाडी गुलाला तो ठेवणारच. त्या हिशोबाने आपण पायरा करून आज पळवलो, गाडी गुलाल राहिली, आनंद आहे.
आता आज ह्या मालकांचा बी आनंद आहे. आज तुम्ही काय सांगचाल, मामांनी नियोजन केलं परफेक्ट आणि तुम्हाला गुलाला आज आनंदी दिसतंय मला तुम्ही.
आनंदी आहे खूप. वैभव शेटने नियोजन एक नंबर केलं आज. त्यांनी आधी सांगितलेलं की गाडी आपल्या आज 100% राहणारच. त्यामुळे काही विषय.
आज काय घरचं वातावरण कसं आहे?
सगळे आनंदात आहे. वडिलांची इच्छा होती की बालमासोबत आपला बैल पाळायचा, ते झालं पूर्ण आज.
आता बाल मला किती दिवसापासून तुम्ही पाळताय पाळताना?
आम्ही आता सासवडला बंदीपासनं पाहतोय बालमाला पाळताना. लॉकडाऊन मध्ये बैल पाळायचा सासवड फाटीला, तेव्हापासनं पाहतोय. तेव्हापासूनच आपली इच्छा होती की आपल्याला बालमाच्या काळात एकदा तरी आपला बैल पाळवायचा.
मग आज तुमची इच्छा मामाने पूर्ण करून दिली.
मामांनी आज पूर्ण करून दिली.
मामा, आज त्यांची तुम्ही इच्छा बऱ्याच दिवसाची होती, त्यांच्या वडिलांची असेल त्यांची असेल, ती पूर्ण करून दिली. आज काय आनंद वेगळाच आहे म्हणजे.
आनंद म्हणजे तिकडे आमच्या भाऊला चांगला आनंद झालाय. त्यांचं प्रत्येक गटाला फोन, सेमीला फोन, फायनलला किती झाला, म्हणजे तिकडे त्यांचे वडील खूप आनंदात आहे. कारण बैल एवढा पळत होता, बैलाला गुलाल नव्हता, काही ना काहीतरी चुकत होतं कुठंतरी पायऱ्यामुळे. त्याच्यामुळे आज आनंदात आहे, इथून पुढे गुलाला दिसेल.
आता कायम त्या बैलाचं नियोजन किंवा त्याच्यासोबत दिसणार का तुम्ही?
हा, बैल सगळ्या बैलांचं आपणच नियोजन करतो.
नियोजन मामाच करणार बैलाचं. बैलाचं सर्जाचं नियोजन मामाच करणार.
आता मामा, ह्याच घाटावर इकडं नियोजन काय मग होईल का तिकडं आपल्या तिकडच?
कुठं नाही, 3 फेऱ्यातच बैल आपण नाही, सेकंदा बिकंदाला आमच्या इकडे नाही, गाठत नाही. 3 फेऱ्यातच बैल पळणार.
आता आज गाडी जशी पाहिली फायनल, तुम्ही खाली होता सुट्टीला का पुढे होता?
नाही, खाली होतो बैल, सुट्टीला खाली होतो बैलाच्या.
त्याच्या सुट्टीविषयी काय सांगचाल?
सुट्टीला चांगला बैल आहे, खालून तळ चांगला आहे. कुठल्याही बैलाला असं म्हणजे असं आजपर्यंत सरला बिरला नाही, ज्ञानिक बैल पळतो. आणि खालून आज तुम्ही बघितलं जवळजवळ अर्ध्यापर्यंत तर आमची गाडी टांगे दीड टांगेनेच पुढे पळत होती. पुढच्या हिश्श्यात थोडंसं राईट साईडच्या पाठीला आहे ना जरा जास्त पळायला लागते 5, 6, 7ला. त्याच्यामुळे थोडं थोडं झालं, आनंद आहे. 4 केला तरी आपल्याला फक्त गुलाल लागला का पळाला वास आहे आपल्याला. त्यासाठी आपण एवढी धडपड करत असतो.
तर मामाने सांगितलं गुलाल भेटला महत्वाचा आहे, तो आनंद आहे. मामा, असाच गुलाल आपल्याला भेटेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.